हर हर महादेव, बम बम भोले। देखो हम लोग कावड यात्रा को जा रहे हैं। कावड यात्रा है आज। बहुत लोग, सब लोग खुश है। देखो दीदी कितना खुश है, बहुत खुश है आज सब लोग। देखो सब लोग आ गए।
मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
हर हर महादेव।
बघा सरिता दीदी, सुशीला दीदी, हेमावती दीदी सर्व तयारी करून बसल्या होत्या.
देखो सब लोग आ गए कावड यात्रा के लिए, सब रेडी है। तुम लोग भी आओ, सब लोग आओ।
सगळेजण आले दर्शनाला.
राधे राधे।
आधी देवीचं दर्शन घेतलं, मग हर हर महादेव सगळ्यांनी जल घेतलं.
देव हर हर हा.
बघा किती छान सजून आणलाय लक्ष्मी दीदीने लोटा छान सजवला, उषा दीदी आली बघा.
हाँ हाँ, राधे राधे, हर हर महादेव, हर हर महादेव।
दीदी
देव शंभो काशी विश्वनाथ गंगे
हर हर महादेव. नम्रता दीदी.
गंगे। कितना सेम सेम साड़ी हो गया तुम लोगों का, ऑरेंज ऑरेंज साड़ी तीनों का।
बघा सर्वांनी छान फोटो काढले. कावड किती छान सजून आणल्या होत्या बघा त्यांनी. मस्त, खूप छान. आमची कावड यात्रा खूप छान सफल झाली. सर्वजण खूप हॅपी होते. सर्वांनी ऑरेंज पिवळ्या कलरचे साड्या घातल्या होत्या. खूप खुश होते सगळेजण. हे दुसरं वर्ष आहे आमचं कावड यात्रेचं. बघा आमच्या मंदिरवाल्या मावशी आहे, खूप सहकार्य करतात आम्हाला. <clears throat> खूप सहकार्य करतात त्या आम्हाला. सगळे प्रोग्राम आमच्या मंदिरातले छान होतात. असाच आमचा ग्रुप छान राहू द्या, देवाला प्रार्थना करा. बघा सुशीला दीदी आणि तिची सून आहे, आरती दीदी. सर्वांनी छान फोटो काढले. कावड यात्रा सजवली होती. बघा लक्ष्मी दीदी सोबत काढला मी फोटो. तिथे गेल्यावर सर्वांनी पूजा केली. खूप जण असल्यामुळे लाईनीत सगळेजण पूजा करत होते. पाच पाच सहा सहा जणी बसत होत्या. त्यांची पूजा झाली की मग दुसऱ्या बसत होत्या. असे नंबर लावले होते सर्वांनी. खूप गर्दी व्हायला नको म्हणून सर्व व्यवस्थित पूजा करत होत्या. खूप छान मंदिर आहे. बारा बारा ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे. विद्यापीठ मंदिर पण म्हणतात त्याला. खूप सुंदर आहे. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करवते तुम्हाला मी नक्की. सर्वांनी हे बघ, हर हर महादेव. सर्वांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, हर हर महादेव. बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्या. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा सर्वजण. सगळ्यांनी छान पूजा केली. हे बघा आता दुसरे बसले सगळेजण. पहिल्या उठल्यानंतर दुसऱ्या बसल्या. प्रमिला बघा पूजा करते.
महादेवाचं दर्शन घेतात ते सर्वजण, छान पूजा करतात. हे बघा, हे बारा ज्योतिर्लिंगाची पिंड आहे बघा. सोमनाथ सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये बारा ज्योतिर्लिंग आहे बघा. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. सर्व बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्या आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, लाईनीत बारा ज्योतिर्लिंगाचं नक्की दर्शन घ्या. हर हर महादेव. बघा असे लाईनीत पिंड आहे बारा ज्योतिर्लिंगाच्या. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, हर हर महादेव. वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. सर्वांनी बारा ज्योतिर्लिंगाचं नक्की दर्शन घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा कासव आहे, नंदी आहे, भोले बाबाचं वाहन नंदी किती सुंदर आहे बघा. भीमाशंकर ज्योतिर्लिंग, रामेश्वर ज्योतिर्लिंग. श्रावण महिन्याचं बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन नक्की घ्या सर्वांनी. श्रावण महिना चालू आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंग गुजरातमध्ये बघा, नागेश्वर ज्योतिर्लिंग. विश्वनाथ ज्योतिर्लिंग काशीला आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नाशिकला आहे. नाशिकचे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन घ्या सर्वांनी. हर हर महादेव. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. केदारनाथ ज्योतिर्लिंग, केदारनाथ ज्योतिर्लिंग, हर हर महादेव. बारा ज्योतिर्लिंग की जय. केदारनाथ ज्योतिर्लिंग आणि सर्वात लास्टचे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. बघा बारा ज्योतिर्लिंगाचे छान दर्शन झाले. खूप सुंदर मंदिर आहे बघा हे, विद्यापीठ मंदिर बोलतात याला, बारा ज्योतिर्लिंग मंदिर. उंचावर आहे, थोडंसं चढून जावं लागतं. सर्वांनी छान पूजा केली, बारा ज्योतिर्लिंगाची पूजा केली. कावडचं आणलेलं पाणी भोले बाबाला चढवलं. खूप छान आमची कावड यात्रा खूप छान झाली. सर्वांची पूजा झाली, बाकी करत होते. आमची पूजा झाली, मग आम्ही बसून घेतलं होतं एका ठिकाणी. स बाकी करत होत्या पूजा. हे बघा मी आणि सरिता दीदी, आशा दीदी बसून घेतलं आम्ही. सर्वांची पूजा झाल्यावर आरती करायची होती आम्हाला, आरतीसाठी थांबलो होतो आम्ही.
आशा दीदी बघा, आशा दीदीला पण नातू झालाय, त्याचा व्हिडिओ पण टाकलाय, नक्की बघा तुम्ही. अभिनंदन करा त्यांचं, नातू झाला त्यांना. आता बघा सगळेजण आरती करतात ते. सर्वांची पूजा झाल्यावर आम्ही भोले बाबाची आरती केली. जय शिव ओंकारा. सर्वांनी छान आरती केली. हर हर महादेव. प्रमिला दीदी व्हिडिओ काढत होती. बारा ज्योतिर्लिंगाचे छान व्हिडिओ काढले. तुम्ही पण नक्की दर्शन घ्या बारा ज्योतिर्लिंगाचं. बीना दीदी बघा, तुम्ही तर तिला ओळखतातच, बीना दीदीला, प्रमिला, उषा दीदी. आमचा ग्रुप असाच राहू द्या छान. देवाजवळ प्रार्थना करा, अशीच पूजा करत राहू आम्ही आणि छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. बघा सर्वांनी पूजा झाल्यावर सगळ्यांनी फोटो काढले. रुबी, पूनम दीदी, निर्मला दीदी सर्वांनी फोटो काढले बघा छान. हे बघा रुबीच्या सासूबाई आशा दीदी आली बघा. आशा दीदी या रुबीच्या सासूबाई आहे, यांना हात धरून धरून आणलं मी. बघितलंच असेल तुम्ही लाईव्हमध्ये, एवढ्या म्हाताऱ्या असून सासू सुना दोघी आल्या होत्या बघा, किती खुश होते सगळेजण. लक्ष्मी दीदी, बीना दीदी सर्वजण. झाली आमची कावड यात्रा. आता रिटर्न जायला निघालो तो. हे बघा रुबीची सासू, दोघं सासू सुनांनी छान फोटो काढले, व्हिडिओ काढले. आठवण राहून जाते कावड यात्रेची. पूनम दीदी बघा, हे आमचं दुसरं वर्ष होतं कावड यात्रेचं. असंच आम्हाला सहकार्य करा सर्वजण, असेच राहा छान. कावड यात्रेत जास्तीत जास्त जण सहभागी व्हा आणि आमचा ग्रुप असाच राहू द्या, देवाला प्रार्थना करा. बघा किती खुश आहे सगळेजण. अशा पद्धतीने आमची कावड यात्रा पूर्ण झाली. जाताना आम्ही मग सगळ्यांनी नाश्ता केला, चहा घेतला, नाश्ता केला, फोटो काढले. छान सगळेजण खुश होते. थकले होते सगळेजण, बिना चप्पलचे गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे जाम थकलो होतो. माझ्या आवाजावरून कळतच असेल तुम्हाला. हे बघा लक्ष्मी दीदी, खूप छान फोटो काढले. सरिता दीदी, उषा दीदी, रुबीची सासू, आशा दीदी. अशी आमची कावड यात्रा खूप छान झाली. आणि मग आमचा रिटर्नचा प्रवास सुरू झाला. सगळ्यांनी पूजा केली आणि घरी गेलो.